पुन्हा श्रीराम विद्यालयाने मारली बाजी. इस्माईल पठाणची धावणे क्रॉस कंट्री स्पर्धेत विभागीय स्पर्धेसाठी निवड. जिल्हास्तर शालेय मैदानी क्रीडा स्पर्धा मुले मुली दिनांक 8 व 9 ऑक्टोबर रोजी लातूर येथे संपन्न झाल्या. या स्पर्धेत इस्माईल आयुब पठाण, 19 वर्ष मुले, 400 मीटर धावणीमध्ये प्रथम आला, तर 5 किलोमीटर क्रॉस कंट्री स्पर्धेत पाचवा आला. त्याची विभागीय स्पर्धेसाठी निवड झाली. 14 वर्ष मुलीमध्ये कुमारी वैशाली संतोष गायकवाड 80 मीटर हर्डेल्स तृतीय, तर 17 वर्ष मुली कुमारी सोनिया पांचाळ 100 मीटर रनिंग तृतीय आली. या विद्यार्थ्यास क्रीडा विभाग प्रमुख विवेक बातिगिरे, निलेश उगिले, बाबुराम कस्तुरे यांचे मार्गदर्शन लाभले. रेणुका शिक्षण संस्थेचे अध्यक्ष श्री देवीदासराव कुटवाड, सचिव ॲडव्होकेट श्री पंडितराव उगिले, सर्व संचालक प्राचार्य सिद्धेश्वर मामडगे, प्राथमिक विभागाचे मुख्याध्यापक सतीश मोरे, पर्यवेक्षक अनिल कुटवाड, प्राध्यापक भरत धायगुडे, सांस्कृतिक विभाग प्रमुख अमृतेश्वर स्वामी, प्राध्यापक लवकांत शेवाळे, सर्व शिक्षक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांनी अभिनंदन केले. पुढील स्पर्धेसाठी शुभेच्छा दिल्या. परिसरातील क्रीडाप्रेमी नागरिकाकडून अभिनंदन होत आहे.